आमदार सुरेश दस हे आज धनंजय मुंडेंना भेटले एवढ्या दिवस धनंजय मुंडे वरती आरोप केले धनंजय मुंडेंचे अनेक गुन्हे बाहेर काढले पण आज अचानक सुरेश दस धनंजय मुंडेला भेटायला गेले धस आणि मुंडे मध्ये चार तास चर्चा झाली तो व्यक्ती सरपंच संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी लढत होता धनंजय मुंडे वरती आरोप करत होता तेच सुरेश दस आज अचानक धनंजय मुंडेला कसं का काय भेटायला गेले या गोष्टीवरती मनोज जरांगे अत्यंत संतापले सुरेश दसने मराठा समाजाबरोबर गद्दारी केली शेवटी संतोष देशमुख यांच्या हत्येच्या मध्ये राजकारण आलंच दरांगे पुढे म्हणाले दसने असं करायला नको होतं मी सुरेश दसला चांगला व्यक्ती समजायचो ज्या व्यक्तीने लोकांची मुडदे पाडले त्याच व्यक्तीला हा सुरेश दस भेटायला गेला आता मात्र मराठे शांत बसणार नाही कोणताही राजकारणी नेता मराठ्यांचा सपोर्टला नसला तरी देखील सरपंच संतोष देशमुख यांचा हत्येप्रकरण कधीही दबून देणार नाही असं मनोज जरांगे म्हणाले मनोज जरांगेला अनेक लोकांनी नावं ठेवले पण एकटे मनोज जारांगे फक्त आपल्या समाजासाठी लढताय याच्यामधून दिसून येतं सुरेश दास धनंजय मुंडेच्या भेटीवरती मनोज जारांगे नेमकं काय म्हणाले चला सविस्तर पाहू पण गेले का नाही याची खात्रीच नाही मला विश्वासच बसत नाही की ते गेलं असं नाही आणि जर गेलं असेल तर हे दुर्दैव आहे हे धक्कादायक याच्या इतका आत्मविश्वास विश्वासघातकी हे या तलावर नाही जाणू शकत कोणी ज्या लोकांची लोकांनी टीका केली ज्या लोकांनी यांचं राजकीय करिअर बर्बाद करायचं ठरवलं असं तीच का मान त्यांनी तिथंच जाणं भेटायला त्याचं काय तोंड बघायचं आपल्या माणसं मारून टाकणारच त्याचं काय तोंड बघायचं इतका क्रूर माणसाला तुम्ही भेटायला जाता की ज्याच्या लोकांना खून घरून आणला तो एकदाही त्याला देशमुख कुटुंबाकडे लांबून गावाने यावं नाही वाटलं तुम्हाला कोणत्या उकाळ्या पकाळ्या एवढी माया फुटली त्याची की त्याला भेटायला जावं वाटलं काय कोमात आहे काय तिथं कोमात आहे अरे इतक्या क्रूर माणसाला जर भेटायला जाता तुम्ही तर या गोरगरीब मराठ्यांनी मागायचा कोणाकडे देशमुख कुटुंबांना उन्हात पडलेलं आहे झोपी ते का तुम्ही तुमच्या राजकारणासाठी तुमच्या एखाद्या पदासाठी तुमच्या स्वार्थासाठी तुम्ही इकडे तिकडे हिंडता ते उन्हात पडलंय कुटुंब कुठं हिंडतो नाहीत मग याच्यात यायचं नाही तिकडे झिंडायचं इकडं समाजाचं बी वाहवा करून घ्यायला पाहिजे समाजाचा हातपाठीवर पाहिजे आणि राजकारण पण करायचं कोणतं एकच करायचं ना मग इथं का बाकीचे नाहीत का त्या लोकांनी बोलत का हावतल ही मोठेपण घ्यायची सन्मान घ्यायची तर मग कडीपर्यंत मान तुटूस तर लढायचं सुद्धा त्याला समाजाचा दाता म्हणते शेवक म्हणते इतक्या क्रूर माणसाला भेटायला गेला इतकी क्रूर तर ती नाहीये ते पंकजा मी पाहिल्याने नाव घेतोय एका पत्रकारांनी विचारलं होतं की ती मंत्री झाली शुभेच्छा देताना का हो हो असं हो हो केलं देनी मी देत नसतो म्हणजे कोटर तर किती देटरो मी आणि त्याच्यावर मराठ्यांचे पोरं फिदा झाले कारण मुंड्याच्या विरोधात लाट आहे तिथं मराठ्यांच्या पोरांची पोरांची लाट याच्या बाजून आणि क्रूर नाही ही येत नुसते पाडापाडीच खेळ काहीतरी तिथे शुभेच्छा देऊ शकला नाही याने माणस कापून टाकलेत त्याला भेटला जातो का ह्या मराठ्यांनी तुझ्यावर इतका विश्वास टाकला गोरगरीब मराठ्यांच्या पोरांच्या तोंडात माती घालतो का दुपारच औषध वतायला काळीच कापून देणारा प्रतित्लावरचा हा पहिलाच माणूस असू शकतो जर गेला असेल तर त्याचं काय तोंड बघायचं कोणत्या मराठ्यांनी कमी केलं तुझ्या पक्षात होता पूर्वी त्या पक्षाचे उपमुख्यमंत्री असताना एवढी लीडने इतके मराठीच्या पट्ट्याने लीड दिली कोणचं बहुमत पाहिजे होत तीनशे सव्वा तीनशे पोर असेल त्याचं तोंड सुद्धा बघत नव्हतं त्या पोरानं रात्रांदिवस काम केलंय त्र्याहत्तर गाव फिरवले त्यांनी गुलाल फेकला तुझ्या अंगावरती ज्यांनी क्रूरपणे हत्या केली ज्यांनी देशमुखांचं कुटुंब उघड्यावरती पाडलं त्या क्रूर कर्म्याला भेटायला जातो म्हणजे हे मॅटर शंभर टक्के षडयंत्रात गुतलं यांना आरोपी सोडून द्यायचे चार्जशीट फोडायचे आरोपी सोडून द्यायचे हे मॅटर यांना पूर्ण दाबून टाकायचे आणि दाबायला जसा खून करणाऱ्या पेक्षा खंडणी मागणाऱ्या पेक्षा सामूहिक कट रचून जो घडून आणतो तो दोषी असतो ना तसा सरकार जास्त धस दुषी राहणार एक आरोपी सुटला सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र नाही केलं केलं तिरस्कार आहे मराठ्यांचा मराठ्यांचा या सरकारला आहे फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्याला वार करायची होती जर सुरेश धस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळाजवळ वार केला जायचा कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश धसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसवू नये समोर सांगवा मी तो तोंड खाणणार आहे गोड बोलून नेऊन फसवण म्हणजे खूप मोठा दगादा आम्हाला वाटलं नव्हतं सुरेश दशी इतक्या लवकर गुढ घेठी अण्णा सगळे आणले काय त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलं की मी भेट घेतलेली आहे पण हिची भेट मोठा पारिवारिक होती स्वतः सुरेश दसांनी स्पष्टीकरण दिलं पारिवारिकला चुलते कुठ नाही काय दोघं <laughs> पारिवारिक भेट चुलते कुठले पारिवारिक भेट माणसं मारून टाकले कचा कचिन आणि मग ते तिथले धनके पाच भाष्य नव्हतं ते तमाश्यातल्या लावण्या ते गाणी ते डोंगण हालून बोलणं ते कुठे गेलं मग ते काय कोण झालं होतं आमच्या लोकांचा काय कोण का फॅन काय का काय आमच्या गोरगरी भोळ्याला समाजाने विश्वास ठेवला डोक्यात घेऊन नाचत होती कापले का मान दुपाराच याला पूर्वी खेड्यात म्हणायचे गुळाची सुरी गोड बोलून नाड कापून नेणे हे तर कोणीच केलं नसलं आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाची त्या असा खानदानीत त्या खून करणाऱ्यापेक्षा तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वास घात की या मराठ्यांनी माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारण भात करणारा मी पोळीस वाटतो आहे ना कोणाची बी अवलाद येऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटरात दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कसली उभे राहू दे राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवताय काय